फोनवर बोलत जात असताना रेल्वेनं तरुणाला धडक दिल्याची घटना घडली. ही घटना कुंजीरवाडी ग्रामपंचायत हद्दीतील थेऊर रेल्वे उड्डाणपुलाखाली आज सात ऑगस्टला सायंकाळी सव्वा सात वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातात गंभीर जखमी होऊन तरुणाचा जागीच मृत्यू झाला. बंटी परमार असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार बंटी परमार हा परप्रांतीय असून लोणी काळभोर परिसरात कामाच्या शोधात आला होता. त्याला कामही मिळालं होतं. दरम्यान बंटी परमार हा फोनवरून बोलत पायी चालला होता, तेव्हा थेऊर रेल्वे उड्डाणपुलाखालून तो जात असताना त्याला रेल्वेनं जोरदार धडक दिली, अशी माहिती प्रथमदर्शनी व्यक्तींनी दिली. घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पोलिसांनी तत्काळ जखमी झालेल्या बंटी परमार याला लोणी काळभोर येथील एका खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. मात्र बंटी परमार याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं तेथील डॉक्टरांनी घोषित केलं. बंटी परमार याचा मृतदेह ताब्यात घेतला असून शवविच्छेदन करण्यासाठी पुण्यातील रुग्णालयात पाठवण्यात आला. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर मृत्यूचे खरे कारण पुढे येईल. आत्महत्या की अपघात, त्या दृष्टीने लोणी काळभोर पोलीस पुढील तपास करत आहे.